नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असा आहे की म्हणजे आम्ही ज्या वेळेला एखाद्या घरामध्ये वास्तुविजिट देण्यासाठी जातो तर तिथे बऱ्याचदा आम्हाला एक प्रश्न विचारला जातो की महाराज, मयत झालेल्या लोकांचा फोटो घरामध्ये लावायचा का? आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर त्याचा फोटो घरामध्ये लावायचा का आणि तो कोणत्या दिशेला लावायचा? तर अलीकडेच एक फॅड निघालेलं आहे की घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावू नये असं कोणी ते सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, खरं पाहता जी लोकं वारलेली आहेत म्हणजे आपल्या घरातील नातेवाईक, आपले आई वडील, आजोबा आजी कोणी असेल, यांच्या कृपेमुळंच आपण या वास्तूमध्ये आज आहोत. आपले वडील, आपली आई यांनी कष्ट केलेलं आहे आणि त्यांच्या कष्टामुळंच आपण इथंपर्यंत पोहोचलेले आहोत. त्यामुळे त्या वास्तूमध्ये त्यांची एक तस्वीर, त्यांचा एक फोटो लावण्यात कोणतंही गैर नाही. त्यामुळं त्यांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतोच, त्याचबरोबर आपल्याला सुखशांती मिळण्यास मदत होते. हां, घरातील एखादी तरुण व्यक्ती लग्नाच्या अगोदर किंवा एखादं लहान मूल वारला असेल तर त्याचा फोटो मात्र घरात लावू नये, कारण त्याच्यापासून काही वेगळं होत नाही, तर त्याच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला वारंवार दुःख होतं, त्याच्या आठवणी येतात आणि बऱ्यापैकी आपल्याला सतत नैराश्य येण्याची शक्यता असते. म्हणून त्या तरुण लोकांचा मृत्यू झालेल्याचे फोटो घरामध्ये लावू नयेत आणि मृत झालेल्या वृद्ध लोकांचे फोटो घरामध्ये लावले तर चालतात. त्याचबरोबर ते कोणत्या दिशेला लावावेत, कोणत्या दिशेला लावावेत याच्याशी काहीही देणं घेणं नाही. आपल्या सोयीनुसार ज्या भिंतीला आपण लावू शकतो, जिथं कोणत्याही पद्धतीची अडचण होणार नाही अशा ठिकाणी त्यांचे फोटो लावावेत. मात्र देवघरामध्ये त्यांचे फोटो लावू नयेत, कारण ती व्यक्ती आहात ती देव नाही, ती एक माणसं आहेत जी वारलेली आहेत. देवाचं स्थान वेगळं आणि माणसाचं स्थान वेगळं, त्यामुळे देवघरामध्ये या लोकांचे फोटो लावू नयेत. इतर कोणत्याही भिंतीला तुम्ही त्यांचे फोटो लावू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्रीराम.